Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण
मी सलीम नूर मोहम्मद गवंडी, शिवसेने गटाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार. आम्ही शिवसेनेकडून एकूण पंधरा नगरसेवक उभे केलेले होते. गेली पंधरा दिवसची नगर परिषदची रणधुमाळी बघितली तर आज चांगल्या पद्धतीनं मतदान झालेलं आहे. जत शहरातून सर्व मतदार बंधू भगिनींचा सुद्धा आमच्या गटाला चांगला प्रतिसाद नगरसेवक म्हणून निवडून येतील अशी मला खात्री आहे. एक हजार एक टक्के मी शिवसेनेचा नगराध्यक्ष आहे. मी सर्व मतदार बंधू भगिनींचं आज मतदान केल्याबद्दल आभार मानतो व भविष्यामध्ये त्यांना ज्या ज्या मी जी जी आश्वासनं दिलेली आहेत ती सर्व मी पूर्ण करतो. माझ्या शहरामध्ये शिंदे गटाच्या नगरात नगरपालिकेच्या निवडणुकीमुळे तिथून माझी सुरुवात झालेली आहे. पुढे शिवसेना गटातर्फे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सर्व गट सर्व निवडणुका आम्ही ताकदीने लढवणार आहोत. जत तालुक्यामध्ये शिंदे सेनेचं नाव आम्ही अगदी चांगल्या पद्धतीनं कोरण्याचा आम्ही काम करणार आहोत. आता उद्याच गुलाल खेळायचं होतं, परंतु ती एकवीस तारखेला गेल्या गेल्यामुळं माझ्या आमच्या शिवसेनेचे कॅबिनेटचे सर्व मंत्री व उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब या सर्वजण माझ्या विजयी मिरवणूकमध्ये सहभागी होणार आहेत. जत तालुक्याला, जत शहराला आमच्या शिंदे गटाकडून किंवा एकनाथ शिंदे साहेबांच्याकडून हजारो कोटीचा निधी मी आणणार आहे व जत शहराचा विकास करणार आहे.
तुम्ही विजयी झाल्यानंतर
मला व माझ्या सर्व नगरसेवकांना एकनाथ शिंदे साहेबांनी हेलिकॉप्टरमध्ये आम्हाला मुंबईला नेणार आहे. त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे.